Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C non A C, Mumbai Nashik महामार्गावरील खातिवली येथील सुप्रसिद्ध एकमेव ठिकाण सवाई बँक्वेट हॉल. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती व विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण सवाई बँक्वेट हॉल. आनंद, प्रेम आणि आठवणींचं सुंदर मिलन सवाई बँक्वेट हॉल.
जात्यंध, ब्राह्मण्यवादी, मनुवादी राजकीय पक्षांच्या बरोबर निळा झेंडा हातात घेऊन आणि रिपब्लिकन नाव घेऊन जातात ते आंबेडकरवादी असू शकत नाही. या वैचारिकतेला आमचा विरोध नाही. आमचा विरोध आहे तो हिंदुत्वाला आहे, ब्राह्मण्यवादाला विरोध आहे आमचा. सर्वसामान्यांचा जो हिंदू धर्म आहे तो वारकऱ्यांचा, तो तुकाराम महाराजांचा, यांचा हिंदू धर्म गोळवलकरांचा, हेडगेवारांचा, सावरकरांचा. देशामधले कोट्यवधी लोक पाच किलो धान्यावरती जगतायत आणि हा मेंटल माणूस पतंग उडवतो. आणि मला माहिती आहे हुकुमशाहीचा आणायचा प्रयत्न तुम्ही या देशात कराल तर हिटलरची जी अवस्था झाली.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, आणि आपण त्याला सेक्युलर हे नाव जोडलं. सेक्युलर म्हणजे धर्मनिरपेक्ष. जे लोक धर्मांध, जात्यंध, ब्राह्मण्यवादी, मनुवादी राजकीय पक्षांच्या बरोबर निळा झेंडा हातात घेऊन आणि रिपब्लिकन नाव घेऊन जातात ते आंबेडकरवादी असू शकत नाही. त्यामुळं विशेष करून आपण सेक्युलर हे नाव आपल्या पक्षाला जोडलेलं आहे, कारण बाबासाहेबांचा विचार सेक्युलर विचार. आपण हे मान्य करतो की हा देश जितका हिंदूंचा आहे तितकाच तो भारतात राहणाऱ्या मुसलमानांचा सुद्धा आहे, तितकाच तो भारतात राहणाऱ्या ख्रिश्चनांचा आहे, शिखांचा आहे, आदिवासींचा आहे, दलितांचा आहे, बहुजनांचा आहे. हा देश आर एस एसच्या बापाच्या मालकीचा नाही. आमचा पक्ष समजतो की या देशाचा सगळ्यात मोठा शत्रू पाकिस्तान नाहीये, बांगलादेश नाहीये, या देशाचा सगळ्यात मोठा शत्रू आर एस एस आहे. आणि म्हणून आपण सगळ्यांनी मिळून ठरवायचं आहे. मगाशी चन्ने साहेबांनी सांगितलं की अक्षरशः अंधार पसरलेला आहे, अंधार गडद झालेला आहे. लोकशाही आपल्या देशातली हा नुसता दिखावा राहिलेला आहे. मनुशाही अवतरलेली आहे, उरावर बसलेली आहे आपल्या. त्यांना हिंदुत्ववादी राज्यव्यवस्था इथं आणायची आणायचा ते प्रयत्न करतायत. त्याला ते म्हणतात की आम्ही हिंदू राष्ट्र करणार आहोत. हिंदू या धर्माला या वैचारिकतेला आमचा विरोध नाही. आमचा विरोध आहे तो हिंदुत्वाला आहे, ब्राह्मण्यवादाला विरोध आहे आमचा. सर्वसामान्यांचा जो हिंदू धर्म आहे तो वारकऱ्यांचा, तो तुकाराम महाराजांचा, यांचा हिंदू धर्म गोळवलकरांचा, हेडगेवारांचा, सावरकरांचा. आणि आम्हाला खात्री आहे, ते म्हणतात की आता आम्ही चौथ्या क्रमांकाची आर्थिक सत्ता झालेलो आहोत जगामध्ये, महासत्ता आता आम्ही होतोय. आणि हा मोदी म्हणे विश्वगुरु झालेला आहे. देशामधले कोट्यवधी लोक पाच किलो धान्यावरती जगतायत आणि हा मेंटल माणूस पतंग उडवतो. बरेच लोक म्हणतात एखादा माणूस मानसिकदृष्ट्या आजारी झाला की त्याला मनोरुग्ण म्हणतात. याने सगळ्या देशाला नमोरुग्ण करून टाकलं. आणि मला माहिती आहे हुकुमशाहीचा आणण्याचा प्रयत्न तुम्ही या देशात कराल तर हिटलरची जी अवस्था झाली, बंकरमध्ये त्याला स्वतःच्या डोक्यात गोळी घालून घ्यावी लागली. मुसोलिनीला लोकांनी उलट टाकलं. जो जो कोणी फॅसिस्ट आणि हुकुमशाह असतो, तानाशाह असतो, त्याची मौत अत्यंत वाईट असते आणि ती ठरलेली असते. इथे हा देश कधीही तुम्ही आता अदानीच्या पैशावर, अंबानीच्या पैशावर, टाटा बिर्लाच्या पैशावर या देशातली लोकशाही विकत घेण्याचा प्रयत्न करा, निवडणुका जिंकाल, हा तुमचा टेम्पररी फेज आहे. ज्या वेळेला तुम्हाला शांतपणे ही जनता ओळखेल आणि रस्त्यावरती येईल त्यावेळेला या देशामध्ये तुम्हाला पळायला जागा मिळणार. यांची मौत ठरलेली आहे. हा देश कधीही हेडगेवाराचा, गोळवलकराचा आणि मोदीचा होऊ शकत नाही. हा देश शिवाजी महाराजांचाच राहणार आहे, हा देश ज्योतिबा फुलेंचाच राहणार आहे, हा देश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचाच राहणार आहे. आणि म्हणून आम्ही रिपब्लिकन पक्षाचा झेंडा हातामध्ये घेऊन, हा एक जातीचा पक्ष नाही, ज्याचा ज्याचा या देशातल्या संविधानावर विश्वास आहे, निष्ठा आहे, त्या सगळ्यांना मी बरोबर घेऊ इच्छितो. आणि मी माझ्या सर्व कार्यकर्त्यांना सुद्धा सांगेन, सहकाऱ्यांना, याच्यात बरेचसे बौद्ध असतील. पक्षाच्या राजकारणामध्ये आणि समाजकारणामध्ये तुम्ही धर्म नका आणू. हा पक्ष सर्व धर्मियांचा आहे. आज परिस्थिती अशी आहे की आम्ही हा मोदी म्हणा त्या टरबुजा फडणवीस जो आपल्या बरोबर बसलाय, त्याला कारण काय? या भारतामध्ये फक्त म्हणजे हे जे इकडे तिकडे विकले गेलेले जे चाटू लोक आहेत, ज्या स्वतःला स्वयंघोषित नेते म्हणत आहेत, ते म्हणजे आंबेडकरी समाज नाही. आंबेडकरी समाज हा न विकला जाणारा समाज आहे. आणि आंबेडकरी समाज हा म्हणजे फक्त बौद्ध समाज नाहीये की पूर्वाश्रमीचा महार समाज नाही. आंबेडकरी फुले आंबेडकरी विचार हा आता वणव्यासारखा पसरत चाललेला आहे. तुम्हाला दोन चार आठवणी देतो आणि मी थांबतो. मध्यंतरी शाहीनबागचं आंदोलन झालं होतं. मोठ्या प्रमाणामध्ये मुस्लिम महिला लढाऊपणे रस्त्यावर उतरले होते आणि त्यांच्या त्या कार्यक्रमांच्या मध्ये महात्मा गांधींचा फोटो असायचा आणि त्याच्यापेक्षा मोठा फोटो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा असायचा. हा मोदी किती पॉवरफुल आहे, किती जरी असला तरी जे शेतकऱ्यांचं आंदोलन झालं वर्षभर, ज्याच्यात सातशे शेतकरी शहीद झाले, त्यांनी तीन ॲग्रिकल्चरल कोड आणले होते, तीन कायदे आणले ना शेतकऱ्यांचे. त्याला या देशातली सगळी शेत जमीन त्या भाजपला सगळी शेत जमीन शेतकऱ्यांच्याकडून काढून ही कॉर्पोरेट सेक्टरला द्यायची, अदानीला द्यायची, अंबानीला द्यायची. शेतकऱ्याला कळलं होतं. शेतकरी लढला, असा लढला की मोदीला त्याच्या समोर नाक घासत घासत त्याचे ते कायदे मागे घ्यायला लागले. या देशातला कामगार उठणार आहे, कोट्यवधी कामगार उठेल सर्व जाती धर्माचा. आणि आता त्याने ते चार कामगार कायदे आणलेले आहेत, कामगारांना गुलाम करणारे. अरे जर आम्ही ब्रिटिशांना या देशामधून, गोऱ्या ब्रिटिशांना हाकलू शकतो, तर त्यांचे जे चमचे आहेत, जे स्वातंत्र्याच्या आंदोलनात कधीच नव्हते, ते काळे ब्रिटिश सुद्धा आम्ही अरबी समुद्रात बुडवू शकतो. ही भारतीय जनतेची ताकद आहे. आणि आमचा विचार, तुमच्याकडे पोलीस असतील, तुमच्याकडे मिलिटरी असेल, सगळे गुंड तुम्ही तुमच्या बरोबर घेतलेले आहे, तरी अंतिम विजय आमचा होणार आहे की आमच्या बरोबर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आहे. मला फार बरं वाटलं आणि मला खात्री आहे, आज बाबासाहेबांचा रिपब्लिकन विचार जो खुल्या पत्रात त्यांनी मांडला, त्यांचा जो सामाजिक आणि आर्थिक विचार त्यांनी स्टेट्स अँड मायनॉरिटी या ग्रंथात मांडला, त्यांची सगळी लोकशाहीवादी वैचारिकता जी भारताच्या संविधानात आहे, तो विचार घेऊन आणि रिपब्लिकन हे नाव घेऊन फक्त आणि फक्त आरपीआय सेक्युलरच इमानदारीत काम करतो. आम्ही श्रीमंत नसू, सुरेश भट म्हणालेत ना, आम्ही नसू यशस्वी, परंतु आम्ही नसू विकाऊ, आम्ही नसू लाचारीचा आणि सत्तेचे जाहीर भाडखाऊ. आम्ही लढणारे लोक आहोत, मरणाला घाबरत नाही आम्ही. आम्ही मरणाला न घाबरणारे लोक आहोत. पॅन्थरच्या मुशीतून तयार झालेले आहोत आणि पॅन्थरला माहिती आहे, पॅन्थर नरडीचाच घोट घेतो आणि या ब्राह्मण्यवाद्यांच्या नरडीचा घोट घेण्याची ताकद आरपीआय सेक्युलर मध्ये आहे. आता बाकीच्या कुठल्या नेत्यांच्या बद्दल मला काय बोलायचं नाही, त्याचं नाव घ्यायची त्यांची लायकी नाही. ज्यांना आम्ही चहा आणायला सांगत होतो, नंतर लाचारी करून केंद्रीय मंत्री झाले. सोडा ती गोष्ट. आपल्याला एक सांगतो मी, छोटीशी गोष्ट आहे. एखादी जर आपली गाडी भंगार झाली, तिचं संपूर्ण बॉडी तिची गंजलेली आहे, टायर पंक्चर झालेली आहे, स्टिअरिंगचा पत्ता नाही, तरी पण आपण जर असं बोललो की नाही मी ह्याच गाडीत बसेल आणि समृद्धी मार्गावरून जाईल, जाऊ शकतो का? मग काय करायला पाहिजे? ती गाडी अशी उचलायची आणि भट्टीत टाकायची, ती वितळवायची आणि तिच्यातून जो धातूचा रस निघेल त्याच्यातून नवीन इंजिन घडवायचं. आपण हा जो सगळा भंगार आहे बाबासाहेबांच्या वेगवेगळ्या नावांनी ज्यांनी ज्यांनी दुकानं थाटली त्या सगळ्या भंगार हा आपण त्या भट्टीत टाकणार आहोत. त्या भट्टीचं नाव आरपीआय सेक्युलर आहे.
नवीन इंजिन आपण घडवणार आहोत. मी आज म्हणजे जरा डेंजर झोनमध्ये आहे. मी जो बहात्तर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तरच्या एजमध्ये जातो, डेंजर झोनमध्ये आहोत. पण आम्ही मरणारे लोक नाही आहोत. उद्या मी जरी शेवटचा श्वास जरी घेतला तर माझ्यानंतर किरण आहे, रवी आहे, अनिल आहे. आपण विचारांची ही बाबासाहेबांनी जी मशाल महाडच्या चवदार तळ्याच्या काठावर पेटवली, ती आपलं रक्त देऊन तेवत ठेवायची. आपण अजिबात गुलाम व्हायचं नाही. शहापूर तालुक्याचे बरेच प्रश्न आहेत, कितीतरी प्रश्न आहेत, पण एक गोष्ट लक्षात घ्या, मुंबईवरून ज्यांना उत्तर प्रदेशात जायचं असेल तर रस्ता फक्त शहापूरमधूनच आहे, बरोबर? आपला ठाणे जिल्हा फार महत्वाचा आहे. मुंबईला त्याला घेरलेला आहे आणि अदानीचा बाप आला किंवा अदानीची जी अवलाद, मग तो आपला पंतप्रधान, आपला आताचा प्रधानमंत्री, आश्चर्य वाटतं मला की तो कधी केदारनाथला जातो, त्या गुहेमध्ये तपश्चर्या करत बसतो. अरे लेका, तुला कुठे सांगितलं भारताचा प्रधानमंत्री हो म्हणून? तू जा ना तिथे हरिद्वारला, मर तिथे, लोकांना कशाला फसवतो? म्हणून मला तुम्हाला काय सांगायचंय की संपूर्ण ठाणे जिल्ह्याने मुंबईला घेरलेलं आहे आणि कुठल्याही किमतीवर आम्ही मुंबईला गुजरातला जोडून देणार नाही. गुजरातही आमचाच आहे, शत्रू राष्ट्र नाही ते आमचं. परंतु आज जे चाललेलं आहे फार भयानक चाललंय. आरक्षण संपलेलं आहे. सगळे लोक म्हणतात, आता आपू जरांगे पाटील पण बोलतो, मनोज जरांगे पाटील, की आम्हाला मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे. चल, आमची इच्छा आहे मिळालं पाहिजे. अरे पण आरक्षण आहे कुठे? रेल्वे गेली अदानीला, विमानतळ गेली अदानीला, आदिवासींची सगळी जंगल जमीन खाणी यांनी नद्या विकल्या, समुद्र किनारे विकले, बंदरं विकली. सगळ्या सरकारी खात्यांच्या मध्ये साठ टक्के खाजगीकरण झालेलं आहे. याने देश फुटलेला आहे. मी म्हणतो मराठी, कुणबी, बौद्ध, ख्रिश्चन, मुस्लिम, उद्या मुस्लिमांच्यावरती हल्ला झाल्याच्या नंतर जेव्हा मराठे, कुणबी, बौद्ध धावून जाते तेव्हाच हा देश वाचेल. आमच्या देशाचा झगडा हिंदू मुस्लिम झगडा नाहीच आहे. हे पेटवायचा प्रयत्न करते. यांना काय करून आगी लावायची.
म्हणून हा देश जर वाचवायचा असेल तर तो सर्व धर्म समभावा, संविधानाने जो आपल्याला मार्ग सांगितलेला आहे, जी वैचारिकता आपल्याला जी दिलेली आहे तिला अभिप्रेत असलेला समाज आपण उभा करावा लागेल. बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधात फार मोठं कारस्थान सुरू आहे, त्यांच्या बदनामीची फार मोठी मोहीम. कारण तुम्हाला सांगतो मी, हे फार बदमाश लोक आहेत. हा मोदी ज्या वेळेला प्रधानमंत्री झाला, पंतप्रधान हा शब्द हा ब्राह्मणी आहे, पंत आम्ही त्याला प्रधानमंत्री म्हणूया, प्राईम मिनिस्टर. तो संसदेत गेला. संसदेत जाताना पहिल्यांदा संसदेच्या पायऱ्यांच्या पाया पडला. आतापर्यंत कुठलाच प्राईम मिनिस्टर त्याने असं वर्तन केलं नव्हतं. नंतर तो संविधानाच्या प्रतीच्या वरती डोकं ठेवतो, पाया पडतो. त्यांची प्रवृत्ती लक्षात घ्या, या पाया पडू लोकांची. यांना ज्याचा गेम करायचा असतो ना त्याच्या पाया पडतात. नथुराम गोडसेनी गांधीजींना गोळ्या घालायच्या अगोदर त्याच्या पाया पडला. या लोकांच्यापासून सावध राहा. आणि आपल्यातले जे अक्करमाशे आहेत, एवढ्या एवढ्या दारूसाठी, एवढ्या एवढ्या पैशासाठी, काय गोष्ट, चोवीस तास एजंट आहे. अरे आपण चाललोच कुठे? या देशात मनूचा ब्राह्मण्यवादाचा निर्णायक पराभव व्हायला पाहिजे. ही बाबासाहेबांची, शिवाजी महाराजांची सुद्धा वैचारिकता आहे, ती घेऊन आपण निघालेलो आहोत. आणि तुम्ही हातात निळा झेंडा घेऊन मोदीच्या पालखीत बसताय, भाजपची चाटुगिरी करताय, तुम्हाला जय भीम बोलण्याचा अधिकार नाही. आपण अशी ताकद उभी करूया की जे लोक निळा झेंडा हातामध्ये घेतील, घ्यायचा प्रयत्न करतील आणि मोदीचा आणि भाजपचा जय जयकार करतील, अशी ताकद उभी करा की त्यांच्या जीवा आपण उपटल्या पाहिजे. इथे बघ, शहापूरमध्ये कोण काय काय करतं सगळं मला माहिती. शहापूरच्या नव्हेच ते एकूणच ठाणे जिल्ह्याच्या प्रश्नांवर आपण एक वेगळी परिषद घेऊया. फार मोठे मोठे प्रश्न आहेत शहापूर तालुक्यामध्ये. शहापूर तालुक्याच्या जीवावर मुंबई जिवंत आहे. शहापूर तालुक्यातच पाणी आहे आणि शहापूर तालुक्याच्या धरणाच्या बाजूला जे गाव आहे ती गावं कठीण आहेत, त्यांना पाणीच मिळत नाही. ठाणे जिल्ह्यातला सगळ्यात मोठा तालुका आहे, जिकडं चोंड्या खोंड्यापासून तर इकडं अगदी आपल्या खोडाळ्याला भेटतो. प्रचंड जंगल संपत्ती असलेला एकेकाचा हा अत्यंत मोठा तालुका. इथे स्वतः छत्रपती शिवाजी महाराज माहुलीच्या किल्ल्यावरती राहिले.
शहापूरचं पूर्वीचं नाव पशेणी आहे, शहापूर नंतर झालं. त्याच होतं त्या इतिहासात मला जायचं. मला एवढं सांगायचं की तुम्ही शहापूरचा असा मजबूत गड तयार करा आणि तुम्ही करणार आहात. आनंद कांबळे त्यांनी चांगला अनुभव घेतलेला आहे. एक लक्षात घ्या, आपण दलित असो, आपण विस्थापित असो, आपल्या डोक्यामध्ये बाबासाहेब ज्योतिबा फुले आहेत. आपण बौद्धिकदृष्ट्या अजिबात वंचित नाही. आपण वैचारिकदृष्ट्या सगळ्यांचे बाप आहोत आणि आपला बाप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर तुम्ही ज्या चांगल्या उत्साहाने इथं आलात, फार बरं वाटलं, खूपच मनाच्या तळापासून बरं वाटलं. याच्या पुढे मी किरणना सांगेल, रवीला सांगेल, बाबूलला सांगेल की एक लक्षात ठेवा की आता आंबेडकरी चळवळ गतिशील करण्याची, जिवंत ठेवण्याची, प्रगल्भ करण्याची आणि भारतभर पसरवण्याची जबाबदारी आपल्या पक्षावर पर्यायानं तुमच्यावरती आहे. आता पुन्हा एकदा आपण ज्योतिबा वाचले पाहिजे आणि पुन्हा बाबासाहेब वाचले पाहिजे, तरच हा देश वाचेल. तुम्हाला मला बऱ्याच तरुण दिसत आहेत, कारण मी बघितलेले बऱ्याच ठिकाणी कसं आहे की तरुण मोबाईलमध्ये अडकल्यामुळे इतके करुण झालेले आहेत की ते मोबाईलमध्येच बुडतात की काय असं मला वाटतं. म्हणजे जरा वातावरण चांगलं वाटलं मला, मुलं लढायला काय. आणि तुम्हाला सांगतो, बाबासाहेबांनी सांगितलं, भीक मागून काही मिळत नाही. तुमचे जे वैधानिक आणि जन्मसिद्ध आणि नैसर्गिक मानवी अधिकार आहेत ते संघर्ष केल्याशिवाय मिळणार नाही. त्यासाठी आदिवासींच्या लढ्यामध्ये आपण पहिल्यांदा उपस्थित झालं पाहिजे. मुस्लिमांवर हल्ला झाला तर आपण त्यांच्या बरोबर राहिलं पाहिजे आणि मुस्लिमांनी, दलितांनी, सगळ्यांनी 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 एकत्रित राहिलं पाहिजे. आपला देश रिपब्लिकन म्हणजे काय? गणतांत्रिक, डेमोक्रॅटिक हा शब्द आहे आपला. पण काय झालेलं आहे, त्याला एक जातीय पक्ष करण्याचा प्रयत्न जाणीवपूर्वक करण्यात आला. मी तुम्हाला सांगतो, आता हा पक्ष तसा राहणार नाही. आणि मला तुमच्या हॉलमध्ये जी बसलेली मंडळी आहे त्याच्यामधूनच अशी अपेक्षा आहे की उद्याचं रिपब्लिकन नेतृत्व निर्माण करण्याचा प्रारंभ आजच्या या मेळाव्यामध्ये सुरू झालेला आहे अशी मी आशा बाळगतो आणि तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो. बघा, मी त्र्याहत्तर वर्षाचा आहे म्हणून स्वतःला त्र्याहत्तर वर्षाचा समजत नाही, मी थर्टी सेवन समजतो. मी म्हातारा झालेलो नाही. आंबेडकरी विचार असलेला माणूस म्हातारा होत नाही.
तो वयानं ज्येष्ठ होऊ शकतो, वृद्ध होत नाही. पण जे पंचवीस वर्षाचे आहे आणि आंबेडकरी विचार ज्यांनी सोडलेला आहे ते मात्र वृद्ध झालेले असतात. म्हणून चला, एक अपरिहार्य लढा. मोदी किती ताकदवर असेल, भाजप किती ताकदवर असेल, त्यांना आंबेडकरी आणि संविधानिक आयुधांनी, संविधानिक आयुध म्हणतो मी, हिंसक मार्गाने नाही, संविधानिक आयुधाने, वैचारिक आयुधाने यांचा निर्णायक पराभव करण्याच्या महासंघर्षामध्ये सगळे म्हणून उतरूया. त्यासाठी मी तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.